त्याला प्रश्नही तोच, उत्तरही तेच की माझे श्रेष्ठी जे सांगतील ते मी करतो.
काही हजार वर्ष या देशामध्ये हिंदूंचं राज्य होतं, परंतु विषमतेवर आधारित समाज व्यवस्था होती. चातुर्वर्ण्यावर आधारित व्यवस्था होती.
मंत्रिमंडळाचा विस्तार कधीपर्यंत होणार आहे, काय
त्या
हा,
वाटतंय?
चातुर्वर्णाला काय करणार हे सांगा
एक एक करू,
मंत्रिमंडळाचा विस्तार कधी?
तुम्ही
मला घाई नाही, एक एक करू.
या जाती व्यवस्थेचं काय करणार हे सांगा
हे
मंत्रिमंडळाचा विस्तार
तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, या देशामध्ये हा जर देश आपल्याला एक राष्ट्र निर्माण करायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला या देशामध्ये असलेली जाती व्यवस्था नष्ट झाली पाहिजे.
विचारतायत, मला तुमच्या प्रश्नांच्या बाबतीत नेहमी वाटतं की लोक बघतात त्यांना तुमचा प्रश्नच कळत नाही. हे विचारतायत की मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हा होईल, मला कळलं की तुम्हाला सांगतो.
दादा, तीन दिवसात पाच खून झालेत पुण्यात.
ॲनिलेशन ऑफ कास्ट, बाबासाहेबांनी ॲनिलेशन ऑफ कास्ट
हो,
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय.
सहा हजार कास्टलेस सोसायटी निर्माण करा.
त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असेल तर प्रशासन त्याला कंट्रोल करण्यासाठी, त्याचा शोध लावण्यासाठी समर्थ आहे.
आणि जोपर्यंत हा देश एक एक जाती होत नाही किंवा एक एक म्हणजे बहुजाती आहे, जोपर्यंत हजारो जाती आहेत तोपर्यंत हा देश कधी राष्ट्र होणार नाही. हा थेसिस बाबासाहेबांनी
मधल्या काळामध्ये
हात
एकोणीसशे छत्तीस
समजा
पकडलेले आहे वर.
साली ॲनिलेशन ऑफ कास्ट मध्ये सांगितलं.
मधल्या काळ आणि सगळ्या घटनांच्या, म्हणजे आता मी बाणेर बालेवाडीमध्ये काल जो ॲक्सिडेंट झाला, एका दारू पिऊन मुलाने दहा बारा वाहनं उडवली, तिथे जाऊनच इथे आलो, त्याला पकडलं आहे.
आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की जे कोणी आमच्यावर राज्य करतात त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चाललं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला आमचा जो प्रियांबल आहे, त्या प्रियांबल मध्ये म्हणजे म्हणजे काय, तर प्रियांबल म्हणजे ध्येय आणि उद्दिष्ट, या देशाची ध्येय आणि उद्दिष्ट, या देशाच्या ध्येय आणि उद्दिष्टाप्रमाणे आपल्याला चालावं लागेल.
त्याच्यावर प्रचंड प्रचंड जामीन न मिळणारी कलमं लावली आहेत, त्याला आता कोर्टात उभं करतायत आणि चांगले पंधरा दिवस त्याची पी सी घेऊन कोण तू, त्याला शोध लागला.
आणि मग आम्हाला जेव्हा पाहायला मिळतं की या देशावरती जे राज्य करते त्यांना समताच मान्य नाही, जे हिंदुत्वाची भाषा करतात, जे सावरकरांची भाषा करतात, अशा लोकांचं आमचं जमणार नाही.
मराठवाड्यातला एक सामान्य तरुण केअरटेकर म्हणून आला आणि ज्यांच्या घरी केअरटेकर होता त्यांचीच दारू प्याला, त्यांची गाडी घेतली आणि बाहेर पडला. तर अशा घटना घडत असतात, घडू नये.
हे आंबेडकरी लोकांना सांगतो की किती पराभव झाले, परंतु आपण या पराभवाला खचणार नाही, कारण आपल्याला समता पाहिजे.
पण Pune पोलीस हे खूप अलर्ट आहे, ते त्याचा छडा लावल्याशिवाय राहत नाही.
जे
Zee twenty-four Taas.